आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोल्हापूर गोकुळने सोलर ओपन ॲक्सेस स्कीम अंतर्गत सहा पॉईंट पाच मेगावॅट कॅपॅसिटीचा सौर ऊर्जा प्रकल्प लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे Messrs Sarjan Realities Private Limited, Pune यांच्या वतीने उभा करण्यात आलेल्या सोलर पार्कमध्ये स्वतःची अठरा एकर जागा खरेदी करून हा प्रकल्प उभारत असल्याची व यामुळे गोकुळच्या वीज बिलामध्ये वर्षाला तब्बल साडेसहा कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. गोकुळ दूध संघाने विविध माध्यमातून बचतीचे धोरण अवलंबले असून संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये कोणकोणत्या बाबींमध्ये बचत करता येईल याचा विचार पुढे आल्यानंतर वीज बिलांच्या बचतीसाठी सौर ऊर्जेचा पर्याय समोर आला. यातूनच मग सौर ऊर्जा प्रकल्पासाठी उपयुक्त अशा भौगोलिक स्थितीचा सविस्तर अभ्यासाचा अहवाल अभियांत्रिकी विभाग प्रमुखांच्याकडून घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प राबविण्याचा प्रस्ताव पुढे आल्यानंतर संबंधित कंपनीशी करार करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात अठरा एकरावर सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे गोकुळचे विजेपोटी वर्षाला खर्च होणारे तब्बल साडेसहा कोटी रुपये वाचणार आहेत. Maharashtra राज्य विद्युत कंपनीच्या ओपन ॲक्सेस स्कीममधून अशा पद्धतीची सौर ऊर्जा निर्माण करून ती वीज मंडळाला पुरवली जाणार असून त्या बदल्यात वीज मंडळ गोकुळच्या वीज बिलांचा दर कमी करणार आहे. सध्या दूध संघाला वर्षाकाठी सरासरी वीज बिलाचा खर्च तेरा कोटी इतका येतो. यासाठी सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यातील लिंबेवाडी जवळ दोनशे एकरवर पुणे येथील सार्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सौर ऊर्जा निर्मिती करत आहे. यापैकी गोकुळ अठरा एकर जागा खरेदी करून या ठिकाणी या कंपनीमार्फत सोलर पार्कमधून रोज साडेसहा मेगावॅट वीज निर्मिती गोकुळ करणार आहे. एकूणच वार्षिक खर्चामध्ये बचत करण्यासाठी गोकुळने नव्या वर्षात टाकलेले हे एक पाऊल आहे. या ठिकाणी ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारून पूर्ण करून देण्यासह जमीन खरेदीची रक्कम असा हा तेहतीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा प्रकल्प आहे. यातून निर्माण होणारी वीज मंडळाला पुरवल्यानंतर गोकुळला सध्या प्रति युनिट येणारा खर्च दहा रुपयाऐवजी तीन रुपये येणार असून ही वार्षिक बचत साडेसहा कोटीवर जाणार आहे. याच हिशोबाने केवळ पाच वर्षांमध्ये या प्रकल्पाचा संपूर्ण खर्च वसूल होणार आहे.
यासाठी राष्ट्रीय डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाकडे गोकुळने पंचवीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये कर्जाची मागणी केली असून त्याचे हप्ते या बचत झालेल्या रकमेतून अदा केले जाणार आहेत. या सौर ऊर्जा प्रकल्पाचा जागेसह खर्च रुपये तेहतीस कोटी तेहतीस लाख इतका होणार आहे व या प्रकल्पामुळे गोकुळ मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये सहा पॉईंट पन्नास कोटी इतकी बचत होणार आहे. याची निविदा प्रकल्प झाली असून एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रकल्प पूर्णत्वास जाऊन ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्षात वीज निर्मिती सुरू होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.